नंदुरबार तालुक्यातील भाजपाचे असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केले. शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या उपस्थितीत भाजपाचे कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेत. नंदुरबार तालुक्यात भाजप आणि शिंदे गटाच्या वाद असल्याने एकमेकांचे कार्यकर्ते फोडले जात आहेत. नंदुरबार तालुक्यातील भाजपाचे असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केलेत. शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या उपस्थितीत भाजपाचे कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याने भाजपाला मोठं खिंडार पडलं आहे. गेल्या काही दिवसापासून नंदुरबार तालुक्यातील कार्यकर्ते इतर पक्षात प्रवेश करत असल्याची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. भाजप शिंदे गटाचे कार्यकर्ते फोडत आहेत, तर शिंदे गट भाजपाचे कार्यकर्ते फोडत असल्याने तालुक्यात भाजप आणि शिंदे गटातील वाद एकोपाला पोहोचला आहे. नंदुरबार तालुक्यातील पातोंडा, जांभोली, करजकुपा, कोळदे, शिंदे, लहान शहादा, खोडसगाव, पळाशी गावातील कार्यकर्त्यांनी ग्रामस्थांनी शिंदे गटात पक्षप्रवेश केल्याने शिंदे गटाला निवडणुकीत याचा फायदा होणार आहे. जिल्ह्यात होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अगोदरच राजकीय वातावरण चांगलं तापलं असून दोघी पक्षाकडून एकमेकांचे कार्यकर्ते फोडण्याचे काम सुरू असल्याने येणाऱ्या निवडणुकीत नेमका कोणाला फायदा होणार हे देखील पाहणं तितकाच महत्त्वाचे ठरणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.